आज गेले सहा दिवसापासून आम्ही, मी अनिल लोहार आणि माझे सहकारी बबन झोरे कलेक्टर ऑफिसजवळ आज सहा दिवसापासून आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. परंतु आज शासनानं आमची कोणत्याही प्रकारे दखल घेतलेली नाही. फक्त आमची जर दखल घेतलेली असेल तर माननीय पोलीस अधीक्षक व माननीय आरोग्य विभाग यांनी आमची फक्त दखल घेतलेली आहे, आमची विचारपूस केलेली आहे. परंतु माननीय कलेक्टर साहेब किंवा पालकमंत्री यांनी कोणत्याही प्रकारे व स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत यांनीही आमची साधी विचारपूस केलेली नाही. आणि पण परंतु आज आम्ही बहुसंख्य बहुजन आज उपोषणाला बसलेलो आहोत. याचं कोडं आजपर्यंत आम्हालाही सुटना की आज लोकप्रतिनिधींना आमच्या मतांची गरज आहे का नाही, का आम्ही टाचा घासून असंच राहायचं? लोकप्रतिनिधींनी आमचा जर विचार करणार नसतील तर उद्याच्याला आम्हाला नक्कीच त्यांची त्यांना जागा दाखवण्याशिवाय पर्याय राहणार नाही. तरी लोकप्रतिनिधींनी ह्याचा गांभीर्याने विचार करावा व आमच्या ओबीसी समाज बांधव जे उपोषणाला आज आम्ही बसलेलो आहोत ते आमचे जे प्रश्न आहेत ते प्रश्नांची आम्हाला उत्तरं द्यावीत, आम्हाला लेखी आश्वासन द्यावं, हे आज मी आपल्या माध्यमातून लोकप्रतिनिधींना सांगू इच्छितो.
मी बबन जानू झोरे, माझा मित्र लवार साहेब, आम्ही आज सहा दिवस झालं दोघंजण उपोषणाला बसलेलो आहे. तर कुठलाही प्रशासन आमच्याकडे आतापर्यंत लक्ष दिलेलं नाही. आम्हाला सिव्हिल सर्जन आणि पोलीस स्टेशन यांनी आम्हाला अतिशय चांगलं सहकार्य केलेलं आहे. परंतु आज या ठिकाणी कलेक्टर ऑफिसमध्ये समोर आम्ही उपोषण बसलेलं असताना आमची थोडीशी काळजी या कलेक्टर अधिकाऱ्यांनी तर घेतली पाहिजे होती. आज आपल्या सातारा जिल्ह्याचे आठ आमदार आहेत, एक खासदार आहे. त्या खासदारांनी सुद्धा आमच्याकडे किंवा आमदारांनी सुद्धा आमच्याकडे लक्ष दिलं नाही. प्रत्येक टायमाला पालकमंत्री इथून जात असतो तरी ह्या उपोषणकर्त्यांच्या बाबा थोडीशी तरी भेट घ्यावी जाऊन आणि जरा तरी त्यांना काय वाटत नाही. आज मला तुम्ही सांगा, आज मी पाटण तालुक्यातला आहे. आज पाटण तालुक्याचा असताना आज माझे आमदार आहेत, मी मतदार आहे. उद्या हे मतदार आम्ही आज आमच्याकडे बहुजनाकडे लक्ष नाही दिलं तर आम्ही त्यांच्या दारात जाऊ का? आणि आम्ही त्यांच्या दारात गेलो तर आम्ही मतं देऊ का? आम्ही मतं तर देणारच नाही. आमच्या दारात आली तरी मतं देणार नाही. आमचा बहिष्कार आहे त्यांच्यावरती, विरोध आहे आमचा त्यांचा, पण त्यांनी काळजी जरा तरी केली पाहिजे. दुसरी गोष्ट, या जरांग्यासाठी तुम्ही सर्व मराठीचे नेते लोटांगण घालताय, पण आज इथं बहुजनचे लोक उभे राहिल्यात, उपोषणाला बसल्यात, त्यांची जरा सुद्धा तुम्हाला किव येत नाही. मला एवढंच म्हणायचंय, जरांगे साहेबाचं आरक्षण, तो जरांगे साहेब जे आरक्षण मागतोय हे मागत नाही, आमच्या बहुजनाचं आरक्षण घालवण्यासाठी तो मागतोय. आरक्षण मागत नाही, त्याला आरक्षणची गरज नाही. आणि आरक्षणची गरज असती तर त्यानं चांगल्या पद्धतीने आरक्षण मागितलं असतं. असे पैसे घेऊन, हे घेऊन, लोंढा घेऊन असं आरक्षण मागत नाहीत. असं कुणीही आरक्षण मागत नाही. तुम्ही मला सांगा, किंवा आज आरक्षण मागतोय, सत्तावन्न हजार कुणबी नोंदी यांनी ज्या हे केल्या त्या रद्द कराव्या, आदेश रद्द करावा. आमच्या चार पाचच मागण्या आहेत आणि आम्हाला हे कलेक्टर अधिकाऱ्यांनी आम्हाला पत्र द्यावं तरच आम्ही उठू. तर ह्याच्यापेक्षा आम्ही तीव्र आंदोलन करू, आत्मदान करू. एवढं सांगून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मिनिटं थांबा.
बोला.
ना मला. मी यशोदा सदाशिव शिंदे, बोपेगाव ग्रामपंचायत सदस्य, सातारा जिल्हा ओबीसी संघटनेच्या वतीने अनिल लोहार व बबन झोरे हे उपोषणासाठी बसले आहेत. आज त्यांचा सहावा दिवस आहे. त्यांच्या मागण्या सामाजिक समाजाने जनगणना करावी व लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण मिळावे, तसेच लोकसंख्येच्या प्रमाणात बजेट मिळावे, नोकऱ्या राजकीय प्रतिनिधित्व लोकसंख्येच्या प्रमाणात मिळावे, ओबीसी मध्ये कोणाच्याही घुसखोरी चालणार नाही, सगळे सोयरे आदेश व काढू नये, यासाठी मी सौ यशोदा सदाशिव शिंदे, सरपंच बोपेगाव सदस्य, या उपोषणात पाठिंबा देत आहे. शासनाने या मागण्या त्वरित मान्य कराव्यात अशी मागणी मी सरकारकडे करीत आहे. धन्यवाद.